बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. आता कमी पैशामध्ये कसं फिरायचं का नाही ते ट्राय करतो. पहिल्यांदा nanded ला जातो. nanded ला का चाललो आहे? nanded ला गुरुद्वारा आहे, जरा ते पण बघून येऊ की. मी ठरवलं आहे भारतामध्ये सगळ्या ठिकाणी जाऊन यायचं. सुरुवात तर आपल्याला पहिली करावं लागेल आपल्या महाराष्ट्रातून. महाराष्ट्रातलं जरा फेमस आहे म्हणलं ती, जाऊन यावं म्हणलं. कधी यायची गाडी काय माहिती, आता तास झाला थांबलोय. गाडी येते ते आणि जाते ते. दुपारच्या अडीच वाजले ते. आता बघू गाडी आला तरी ठीक, आता इथं मुक्काम करायचं. माझ्या केसामुळे तर गाडी थांबत नसेल ना. ही मला खतरनाक दिसायला लागली, कसा बॉडी दिसायला लागले म्हणते. मी पहिल्यांदाच ठरवलेलं, मी पाच हजार सबस्क्रायबर होतील तेव्हाच मी केस कापणार आहे. केस बाहेर दिसते मला रे, का गॉगल दोन्ही. माझ्या वयाची पोरं सगळी कामं करायला लागली. पोरं कसं म्हणायचं त्यांना आता, आता ते आता माणसं झाली, अंकल झाली असतील. तीस वर्ष म्हणजे अंकल झाली ते आता. ट्रॅक्टरवरची गाणी, रस्त्यावरची भर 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 हीच ऐकत त्यात दिवस घालवायचा आहे. आता एवढ्या दुपारी कुठं लिफ्ट तर मागत नाही, एवढ्या उन्हामध्ये कुठं थांबायचं आहे. कसं आपण निवांत आराम करा. मला काय कुठला हप्ता द्यायचा आहे का काय, हा का टेन्शन आहे माझ्या मागे? काही नाही. कॉपीराईट पडेल बाबा. समजा मला लिफ्टच नाही भेटली तर आता इथंच आपलं आहे की मुक्काम. मग आपल्याकडे काय सगळं असते. लास्टला हे दिसतंय पाठीमागं काय सगळं, हे काय उगाच आणले काय, हे येडा म्हणून आणले काय? मी काय करतो आता, माझ्या बॅगमध्ये ना पेढा आहे, आमच्या बाजारामधला पेढा आहे कळ म्हणजे, ते खातो. कुठे गेला पेढा? हाय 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 हाय.
दिसते काही पेढा घेतला होता, आता एक काम यायला माझ्या. सकाळी हे खाल्लं होतं मी, काय म्हणते आधी पुरी भाजी खाल्ली होती, दहा अकरा वाजता खाल्ली होती. आता थोडी भूक लागली, आता एक पेढा खातो जरा. पेढा खाल्ली जरा मस्त वाटते, गोड का खाल्ल्यावर. हम्म एकदम भारी पेढा, आमच्या गावातला पेढा ना एकदम भारी पेढा असतो. हा, मला खायचा आहे. हे घे थोडा. हा का का खायला आणि लाजच नाही की त्याला. रस्त्याने जाणारी माझं माझ्याकडे बघते ती. मी मात्र कोण असं येड्यावर बसले खाते, येड्यावर निघतं, मोबाईलवर शूटिंग करतंय. हम्म बस आता नंतर खायला ठेवावं लागेल. सगळं एका टायमाला खाल्ल्यावर कसं व्हायचं, भुकानं मारू लागलं मला. म्हणून मी वर ठेवले, जेव्हा भूक लागेल तेव्हा पटकन खायचं. ते आतमध्ये थोडी परत ते चेन काढा हे करा, डोकं लावतो अशा टायमाला मी. रात्री मोबाईल स्विच ऑफ झाला होता, आता येऊन तो बार झाला. लातूरला आलोय त्या एका त्या गाडीत बसून मगाच्या. आता इथं अजून तासभर थांबावं लागेल, तासभर, कारण लगेच लगेच लिफ्ट भेटत नाही इथं कधी. वाट बघतो अजून. माणसं लय फ्रॉड असते ते आहे हल्ली. ते आता मला जी गाडीत बसलो होतो ना मी, त्या गाडीतलं मला येड्यात काढायला लागलं होतं मला. आता ही रस्ता जी दिसते ना भाई, हीच रस्ता मेन आहे, ह्याच रस्त्याने मला nanded ला जायचं आहे. पण मला ती म्हणला उदगीला सोडतो म्हणला आणि उदगीरवरून तू जा. पण मला ती घेऊन चालला कुठं दुसऱ्या गावावरून, नायगाव बिवगाव करून घेऊन चाललाय, म्हणजे मी त्याचं जास्त पैसे द्यावं म्हणून. आणि वरनं मला म्हणते तू व्हिडिओ शूटिंग करतो काय? हां म्हणलं करतो म्हणलं, माझ्या मग गाडीची घे. त्याच्या गाडी शूटिंग काढली त्याची मी. मग गाडीचा हे दाखवतो, ही गाडीचा नंबर आहे. हे फ्रॉड माणूस आहे. चला आता मेन रस्त्याला जाऊ.
इथे आता मी चहासाठी थांबलो इथं. हे चहा बनवते त्याने. हा, एकदम मस्त चहा बरं का. मला खरं तर काका म्हणले की ह्या आपण दुकानाची जरा थोडी ॲडव्हर्टाईज कर, म्हणजे फुकटमध्येच. नाही, आता एक असल्या ॲडव्हर्टाईज कोण पैसे देईल का कोण आणि घेईल का कोण? हां, घेतात. चहा मस्त आहे पण. दादा, इथनं nanded किती किलोमीटर आहे? एकशे वीस. एकशे वीस. जिथं मी चहा प्यालता ना तिथे एक माणूस आलता, म्हणजे ते शासकीय कर्मचारी होता. त्याला म्हणलं मला इथपर्यंत सोडता का म्हणलं, उद उदगीर काय कुठलं गाव ती, अहमदपूरपर्यंत सोडता का म्हणलं. मग ते म्हणलं चालतंय म्हणलं, सोडतो म्हणलं. पण त्यांना कुठं दुसरीकडे जायचं होतं. मग ते म्हणले मला म्हणले इथं तुला रेल्वे स्टेशनजवळ सोडतो. आता रेल्वे स्टेशन आहे इकडे, इकडे पाठीमागं आहे, दिसतं का ही पट्ट्या? आता इथनं जातो निवांत. खास ती साऊथचा व्हिडिओ घेण्यासाठी मी असं उलटं चालू लागलोय पाडा बिडाच इथनं. या अशा पायऱ्या इथे, कारण मला त्यांनी ब्रिजवर सोडले ना. मग काही किती पायऱ्या ती, तीन बिल्डिंगची पायरी आहे.